पुढच्या पाच मिनिटात संपवायचं आहे, कारण हॉलचा टायमिंग दोन वाजेपर्यंत आहे. Training च्या संदर्भात वेळ, स्थान, नोंदणी या संदर्भात मार्गदर्शन करावे. वेंगुर्लेकर, त्याचा हा विषय हाऊसिंग सोसायटीचं Training सभासदांना सोसायटी प्रिमायसेसमध्ये Training दिलं जातं. त्यासाठी हाऊसिंग Federation कडे अर्ज द्यायचा, नियमाप्रमाणे पैसे भरायचे, मग एखादा रविवार तुम्हाला अलॉट केला जाईल. आणि मॅनेजिंग कमिटीला ठाणे हाऊसिंग Federation चं Training सेंटर आहे ठाण्याला, तिथे Training दिलं जातं फक्त रविवार. हे दोन्ही Training रविवार सुट्टीच्या दिवशीच होतात. तर एकट्याला कसलं Training? एकट्याला कसलं Training? एकट्याला Training नाही. हे तक्रारदार कोणाचं नाव आहे? तक्रार या त्याची सोसायटी विरुद्ध तक्रार कोणाचं आहे? कोणाचं आहे? नाव नाही, गाव नाही. Neha Ghadigaonkar. Recovery related renovation with one of the flat is still going on need. कोणाचा प्रश्न आहे? काय
ही केस चालू आहे. एक फ्लॅट ओनर आहे, त्यांनी केस केली आहे कम सोसायटीवरती, तर ती अजून म्हणजे त्याच्यावरती काय निकाल लागलाच नाही आहे.
फ्लॅट ओनरने सोसायटीवरती कशासाठी?
फ्लॅट ओनरनी केस केली आहे की मी अ, रि म्हणजे रि रिपेअरचे पैसे देणार नाही आहे म्हणून.
हां,
तर ते त्याची थकबाकी तशीच आहे, तर ती क्लोज करण्यासाठी काही हेल्प मिळू शकते का विचारायचं.
तुम्ही थकबाकी एकशे एक दाखल केली आहे का?
हां सर, ती केस चालू आहे आता.
कुठे?
ॲक्च्युली ते सावंत ॲडव्होकेट आहेत, त्यांच्याकडे केस चालू आहे ती.
सावंत ॲडव्होकेटला वेळ नसेल. हां,
नाही, त्यांच्याकडे आहेत दिलेले, पण ते
नाही, अ, माझ्याकडे प्रकरण दाखल केलं आहे का रिकव्हरीचं?
नाही,
मी नोट
तुमच्याकडे नाही. अच्छा, हां सर, तुमच्याकडनं ॲक्च्युली ते हे झाले, मी आत्ताच आले पोझिशनवरती या एक लास्ट इयर, तर मला पूर्ण आयडिया नाही आहे, पण ही केस चालू आहे आणि ही Federation नी I guess नकारली आहे.
मग कोणा मग कोणा
त्याच्यानंतर ती हां हां
नाकारली आहे? नाकारली आहे. डोंबिवलीची आहे. काय सोसायटीचं नाव?
Sumangal cooperative society.
Deore. आमच्याकडे नाकारण्याचा विषय येत नाही मॅडम.
नाही नाही
नाकारण्याचा विषय यांचा यांचा असू शकतो.
Sir
अरे यांची यांची ह्या सोसायटीची केस आहे का आपल्याकडे? सुमंगल,
सु
तुम्ही काहीतरी अर्धवट माहिती आहे मॅडम तुम्हाला.
हा, मला अर्धवट माहिती आहे माहिती आहे पण
नाही नाही नाही
ऐका ऐका ऐका,
नाही नाही
हां,
नाही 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 तुम्ही अ, तुम्हा तुम्हाला तुम्हाला माहिती पण अपूर्ण दिली कोणीतरी, मे बी ते ॲडव्होकेट जे काय असतील, तुम्ही या, दाखवा मला काय आहे काय नाही, आम्ही तुम्हाला सांगतो.
मला तुमच्याकडनं त्याच्यासाठी हां, राईट, एक्झॅक्टली,
आणि मला जोपर्यंत वाटतं Federation असं कधीच करत नाही.
ओके
काय स्पेसिफिक लिगल इश्यू असेल तरच, अदरवाईज नाही.
ओके.
आपण बघू.
ही प्रक्रिया अशी असते मॅडम, पहिल्यांदा संबंधित उपनिबंधकाकडे एकशे एक किंवा नवीन कायदा एकशे चोपन्न बी एकोणतीस अन्वये प्रस्ताव दाखल करावा लागतो रिकव्हरीचा. त्यानंतर ते रिकव्हरी सर्टिफिकेट इश्यू करतात आणि ते रिकव्हरी सर्टिफिकेट Federation कडे येतं आणि मग Federation रिकव्हरी करतो. आम्हाला ते नाकारण्याचा प्रश्न येत नाही, यांना मात्र ते नाकारण्याचा स्वीकारण्याचा सर्वस्वी अधिकार आहे.
ओके.
त्यामुळे तुम्ही तुमची माहिती या ऑफिसला कधीतरी द्या आणि डिटेल घ्या. सुनील इंगळे, प्रत्येकाचे गोकुळ नगरीमध्ये आठ नऊ गृह सोसायटी प्रत्येकाचे डिंबल नियोजित आहे. जर या आठ नऊ गृह सोसायटीचे एक Federation करायचे ठरत आहे जेणेकरून गोकुळ, कोणाचा प्रश्न आहे? हा बोला बोला बोला.
ते गोकुळनगरीमध्ये आठ नऊ सोसायटी आहेत, त्या दोन तीन बिल्डरनी बांधले आहेत वेगवेगळ्या बिल्डरनी, पण गोकुळनगरी कंपनी सगळ्यांचं नाव आहे.
हां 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 हां
प्रत्येकाने सेपरेट ज्याने त्यांनी ज्याचं त्याचं डीड कन्व्हेन्स करायसाठी प्रयत्न
नाही, तुम्ही Federation करा, त्याच्यात त्याच्या थ्रू होऊ शकतं, कारण ओपन जी जागा आहे क्लब हाऊस वगैरे असेल ती Federation कडे राहील.
Federation म्हणजे तेच कॉमन Federation कडे
तुम्ही ऑफिसला या, तुम्हाला डिटेल माहिती देऊ. शेअर सर्टिफिकेट हरवले आहे, नवीन कसलं शेअर सर्टिफिकेट?
सोसायटीचं
सोसायटीचं, सोसायटीचं की सभासदाचं?
सभासद
सभासदाचं. त्याने पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनकडे तक्रार करायची आणि सोसायटी डुप्लिकेटसाठी अर्ज करायचा.
हा तेच.
पोलीस केस आणि पेपर नोटीस, आणि त्याच्याकडून ना एक ॲफिडेव्हिट पण घ्या की मी हे सर्टिफिकेट हरवलंय म्हणून.
हरवल्याचं.
नाही तर त्यांनी ते कुठल्या तरी Bank त दिलं असेल आणि कर्ज काढलं असेल, काय सांगता येत नाही.
कारण काय माहित आहे, हा Bank त. जयेश भावसार, संस्थेच्या इमारतीच्या दोन सी सी आहेत, दोन हजार चौदा आणि पंधरा. पुढे पार्किंग अलॉटमेंट लेटरवर काही सदस्यांना विकल्या तर काही पार्किंग गाड्या धारकांना विकल्या तर कायदेशीर आहे की नाही? नाही, हे बेकायदेशीर आहे.
ओके.
हां, जर त्याने पार्किंग विकली असेल किंवा पार्किंग प्लेस त्याने बंद करून कुणाला विकली असेल तर पूर्णपणे बेकायदेशीर आहे. महानगरपालिकेकडे तक्रार करू शकता.
Okay sir. हे सर कन्व्हिन्स करतो.
कन्व्हेन्स ड्राफ्टमध्ये बिल्डरकडून पार्किंगचे व्यवहार हे संस्थेस मान्य असल्याचे लिहून मागत आहे, तर हे वैध आहे किंवा नाही? नाही, हे त्याबद्दल एखाद्या वकिलाचं मत घ्या, मी काय मत देऊ शकणार नाही.
ओके सर, धन्यवाद.
संस्थेत गॅरेज आहे व त्याचा वापर दुकान म्हणून होतो व त्यामुळे सभासदत्व सुद्धा आहे. तसेच संस्थेच्या कन्व्हेन्स झाला असून असे कन्व्हेन्स झाला असून त्यात दुकान असून उल्लेख आहे, तर पुनर्विकासात गॅरेजच्या बदल्यात दुकान मिळू शकते का? जर तो वापर दुकानाचा करू शकत असेल तर त्याला मिळू शकेल. हे तुम्ही बिल्डरशी जो करणार आहात तो काय म्हणतो त्याच्यावर अवलंबून.
ओके सर, धन्यवाद.
पी एल लोड्या लोड्या, कोणाचा प्रश्न आहे? काय प्रश्न आहे हा? किती प्रश्न विचारले? Please explain H T H T S म्हणजे काय? काय याचा अर्थ?
Hutment dwelling housing or housing for this house.
See, we have taken out feasibility report for redevelopment. Our society is thirty-three years old.
H D H म्हणजे काय?
H D H म्हणजे hutment dwelling housing or housing for dishoused.
पहिल्यांदा शब्द आलाय का नजरेसमोर?
This is, this is the reservation.
बोला बोला. Our feasibility report suggest that forty percent of the plot area we are need to. साहेब, हा रिडेव्हलपमेंटचा विषय आहे, बरोबर आहे ना तुमचा?
हां, रिडेव्हलपमेंटचा विषय आहे. We have taken out feasibility report. Feasibility report says that because it is coming in H D H, मतलब housing for dishoused, so we have to give forty percent of the area, plot area to K D M C, मतलब municipal authority, and out of the sixty percent again we have to give fifty percent to them.
नाही, हे तुम्ही कोणातरी आर्किटेक्टला विचारा, ह्या तुमच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकणार नाही. अनुराग society नाही, आमचा विषयच नाही हा.
Another there is there is some one one more question below that. We have completed our conveyance, but property card is not in our name because city survey department process is not completed. What what can be done?
नाही, आता सिटी सर्वेची ती त्यांची जबाबदारी असेल ना, का ते का करत नाही? तुम्ही दाखल केलं सिटी सर्वेकडे
सेवन सात बारा आमच्या नावावर झाला आहे, प्रॉपर्टी कार्ड नाही झाला.
प्रॉपर्टी कार्ड? ऐका, तोच विषय आहे.
हम्म.
जर तुमची बिल्डिंग ऑथोराईज आहे का
हां, ओ सी मिळालेली आहे, एन एन ए टॅक्स भरतोय.
एन ए केलेला आहे, मग ती पहिली. आताच कदाचित ह्या सध्या सिच्युएशन अशी आहे, कन्वर्ट करायचं चालू आहे, सात बारा टू प्रॉपर्टी कार्ड कॉम्प्युटराईज करण्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे कदाचित झालं नसेल. बाकी काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर तो तुम्ही जाऊन विचारा, आणि ते का करत नाही जर तुम्ही प्रस्ताव दाखल केला असेल तर त्याच्याकडनं लेखी उत्तर घ्या, मग ते काय देतात त्याच्यावर आपल्याला कारवाई करता येईल, बरोबर आहे ना? मात्र हा बऱ्याचशा ठिकाणी
म्हणजे सिटी सर्वे ऑफिसला जाऊन क्वेश्चन करायचा,
हा त्यांनी तुम्ही प्रस्ताव दिलाय का सिटी सर्वे ऑफिसला?
आम्ही कोणा कोणाच्या थ्रू गेलेलो आहे,
मग त्याच्याकडनं करून घ्या ना, ज्याच्या थ्रू गेला त्याला हे प्रश्न विचारायला पाहिजेत की नाही?
त्यांनी सांगितलं तिकडे होत नाही, म्हणून मी मला आज तुम्हाला भेट भेट जा मिळाली आहे.
तुम्ही एकदा सगळे कागदपत्र घेऊन या, काय त्याच्यात चूक आहे आणि नक्की आपल्याला काय करायचं ते बघता येईल. ठीक आहे.
बरं बरं, धन्यवाद.
पुनर्विकास साठी Federation काही मदत करते का? कोणाचा प्रश्न आहे? अनुराग सोसायटी. काय मदत हवी? सगळी मदत करेल, सगळी Federation सगळ्या प्रकारची मदत करेल. तुम्ही सगळे कागदपत्र घेऊन एकदा ऑफिसला या, तुमच्या काय अडचण असेल त्याला मदत करेल आणि सगळ्या प्रकारे जे काय असेल ते मार्गदर्शन तुम्हाला केलं. डोंबिवली प्रथमेश सोसायटी पुनर्विकास बिल्डिंग करण्याकरता आम्हाला पीएमसी नेमणूक करता मार्ग जरा हे कोणाचा प्रश्न आहे? कधीतरी या ऑफिसला तुम्हाला पीएमसी देऊ.
शिवशक्ती प्रसाद सचिव, बिल्डरने करून दिलेल्या कन्व्हेन्समध्ये कमी जागा दिल्याबद्दल त्याबद्दल आम्हाला ह्याच्यात काय जर कन्व्हेन्स झालं असेल, प्रॉपर्टी कार्डला सातबाराला तुमचं नाव लागलं असेल आणि ते तुम्हाला कमी कन्व्हेन्स करून दिले ना, कन्व्हेन्समध्ये जी जागा आहे तीच तुमच्या प्रॉपर्टी कार्डला लागेल, बरोबर आहे.
सगळं दिले पण.
आता तुम्ही कधीतरी पेपर घेऊन आलात, काय तुमच्या ॲग्रीमेंट आहे काय आहे, तर त्याच्याबद्दल काय करता येईल, ॲक्शन घेता येईल सांगता येईल.
ओके.
माननीय उपनिबंधक, आमची सोसायटी एन ए आहे, N A N N A P झाले म्हणजे कोणाचा प्रश्न आहे? म्हात्रे, प्रवीण म्हात्रे, काय प्रश्न आहे?
एन ए आहे, एन ए पी करायचं आहे.
एन ए आहे, एन ए पी म्हणजे काय?
कम्प्लीट नाव म्हणजे नावावर आहे.
एन ए पी म्हणजे काय?
एन ए पी मध्ये नावावर कम्प्लीट आहे ना सोसायटीच्या, असं सोसायटीच्या
अहो एन ए सोसायटीच्या नावावर कसं होईल?
नाही, नॉन ॲग्रिकल्चरच आहे ते पहिल्यापासून.
नॉन अग्रिकल्चर आहे ना, नॉन अग्रिकल्चर पूर्वी कधीची बिल्डिंग आहे?
एक एक्याण्णव एक्याण्णव सोसायटी सोसायटी
एक्याण्णव सोसायटी नाही नाही बिल्डिंग कधी बांधली आहे?
ए एकोणनव्वद एकोणनव्वद
अथोराईज आहे की अनऑथोराईज आहे?
हां,
अथोराईज आहे की अनऑथोराईज आहे? कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे?
बेकायदेशीर असं दाखवलं.
बेकायदेशीर असेल तर एन ए झालेला नसेल, बरोबर आहे.
हां.
जर महानगरपालिकेची मंजुरी घेऊन बांधलं असेल तर एन ए असेल, तर परत एन ए करायची नाही, आवश्यकता नाही. जर ती बेकायदेशीर असेल तर तात्पुरता एन ए मिळतो, तो घेतला असेल. आता ते शासनाने प्रोव्हिजन केली आहे, पेनल्टी भरून तुम्हाला तो करता येईल, त्यासाठी तुम्ही तहसीलदार कार्यालयाशी संपर्क साधा. धन्यवाद. वेळ संपलेली आहे दोन वाजेपर्यंत. पुन्हा एकदा डोंबिवलीकरांचे आभार मानतो, चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद करतो. Thank you.